यांच्यामुळे, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळे खऱ्या अर्थानं निवडून जायला मिळालं. मी संपूर्ण मतदारसंघ फिरतो आहे, फिरलो आहे, गावागाव. खासदार आत्ताचे आले का नाही का? नाही भेटले. दिसले का? दिसले नाही. हा न भेटलेला दिसलेला खासदार 10 वर्ष कुठं होता याचा आता तपास करावा लागणार आहे. मला वाटतं तो तपास करण्याची गरज या 13 मेच्या निवडणुकीमध्ये आपल्या नातून दाखवायची आहे. या माणसाला देखील हद्दपार करायचं आहे. दारू विकणारा, डान्स बार चालवणारा हा उमेदवार खऱ्या अर्थाने या मत नको आहे. मुंबई राज्य करणारा मुद्दा हा उमेदवार नको आहे. कृती आपल्याला या 13 मेच्या निवडणुकीमध्ये करायची आहे. माझी ओळख आपल्याला सर्वांना माहिती आहे, जन्मानं कर्मानं याच मतदारसंघामध्ये मी आजही ताकद काम केलो. 95 पासून वेगवेगळ्या पदावर मी काम करतो आहे. मागच्या आदरणीय उद्धव साहेबांच्यामुळे मी 2009 ते 14 खासदार झालो. माझं काम सर्वांना माहिती आहे. गाव तिथे काम आहे, गाव तिथे पाऊल ठेवलेला पहिला खासदार स्वातंत्र्य सर्वांनी तुम्ही पाहिले, दिसलेला आहे. रेल्वेचा प्रश्न असेल, पाण्याचे प्रश्न असतील, शेतीचे प्रश्न असतील, विजेचे प्रश्न असतील, महामार्गाचे प्रश्न असतील, सर्व सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न केला की आपल्यासमोर त्याचं चित्र आहे. मी सांगायला गेलो तर फार वेळ लागणार, वेळ घेऊ इच्छित नाही. आणि भविष्यामध्ये देखील ह्या 10 वर्षाचा बॅकलॉग ज्या निष्क्रिय खासदारामुळे या मतदारसंघामध्ये आलेला आहे तो आपल्याला आता भरून काढायचा आहे मित्रांनो, ही लक्षात ठेवा. त्यासाठी ही निवडणूक आहे. आणि मी तुम्हाला सर्वांना आश्वासित करू इच्छितो की येऊ घातलेल्या या निवडणुकीनंतर तुम्ही मला खासदार केल्यानंतर मी तुम्हाला निश्चितपणानं सांगतो, ज्या मतदारसंघाचा हा बॅकलॉग तर भरून काढेलच, पण हा मतदारसंघ महाराष्ट्राच्या देशाच्या नकाशावर चमकवल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. शिर्डीचे साईबाबा या जगामध्ये शिर्डीचा मतदारसंघ हा लाख मोलाचा आहे आणि दिल्लीकरांना देखील नीट करायला हा सक्षम खासदार आपल्याला देखील पाठवायचा हे या ठिकाणी आवर्जून सांगतो. आपल्याला माहिती आहे, मी जरी मध्ये मतदारसंघामध्ये गावागावामध्ये काम, पण दिल्लीच्या तख्तावर जे काम केलं त्यावेळेला आपल्यासमोर आलेलं नाही. पण अनेक कमिटीच्या माध्यमातून, अनेक प्रश्नातून, अनेक डिबेट प्रचंड प्रचंड काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तोही आता आम्ही अनेक वेळा अनेक ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि भविष्यामध्ये हे सारं प्रचंड काम करायचं आहे. आणि बाबांची शक्ती, साईबाबांची प्रेरणा खऱ्या अर्थानं माझ्या पाठीशी आहे. आदरणीय वरद सम्राट यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे. आणि सतत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची साथ आणि यांची माझ्यासाठी असलेली पाठराखण आणि प्रेरणा.
सदैव निश्चितपणानं काम करण्यासाठी मला प्रेरणा देणारे ठरेल. मी या ठिकाणी जास्त बोलू इच्छित नाही, परंतु आपल्या वंदन करून सांगतो की भविष्यात या महाविकास आघाडीच्या नेत्यांना देखील सांगतो, भविष्यात या मतदारसंघामध्ये वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली यंत्र करील, सोन्यासारखं काम करील आणि हे करण्याचं वचन आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद, धन्यवाद. यानंतर महाविकास आघाडीच्या वतीनं सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा सन्मान या ठिकाणी होईल. महाविकास आघाडीच्या वतीनं हा सन्मान होतोय सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या श्रीरामपूर नगरीमध्ये सन्माननीय ठाकरे साहेबांचं आपण या ठिकाणी स्वागत करूयात. जोरदार टाळ्यांचा गजर या ठिकाणी सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांसाठी. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब जाहीर सभेसाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहात. त्यांचा सन्मान या ठिकाणी होतोय महाविकास आघाडीच्या वतीनं. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आणि भाऊसाहेबजी वाकचौरे यांच्या जाहीर सभेसाठी आपण या ठिकाणी आहोत.
Hello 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 hello.
यानंतर सन्माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेबांना विनंती आहे, आपण आम्हाला मार्गदर्शन करावं. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्माननीय उद्धव ठाकरे साहेबांचं स्वागत करूयात.
ठीक.
हॅलो. अखंड हिंदुस्थानचे कारी प्रबोधनकार सुपुत्र देव देश धर्म मराठी मनाचे मानबिंदू हिंदू अस्मितेचे शिरोमणी हिंदुस्थान हिंदू हिंदुस्थान कमेव हिंदू हृदय सम्राट हिंदू धर्म रक्षक सर सेनापती महानेता माननीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना शिवसेना. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त बांधव आणि मातांनो, तुम्ही निवडणूक ठरवलेला आहात काय? ठरवलंय? निशाणी काय आहे? घेऊन हुकुमशाही जाळून टाकायची, जाळणार? ठीक आहे, मग माझं काम हलकं झालेलं आहे, कारण संपूर्ण राज्यभर फिरतोय.
चल, राज्यभर फिरतोय आणि या चॅनलच्या माध्यमातून चाललेल्या सभा, पलीकडच्यांच्या चाललेल्या सभा तुम्ही बघत असाल, बघताय त्यांच्याकडे कशा रिकाम्या खुर्च्या असतात आणि इकडे कशा भरगच्च भरलेत बघा. महत्वाचा मुद्दा, त्यांना भाड्याने माणसं आणावी लागतात. इकडे एक तरी भाड्याने आणलाय का रे माणूस? मग त्यांना सगळंच भाड्याने द्यावं लागतंय. सभेला उमेदवार भाड्याचे घ्यावे लागतायत, प्रचारक सुद्धा भाड्याचे लागतायत. आणि भाजपाची वृत्ती आहे. भाजपा कारण 25-30 वर्ष आपण प्रामाणिकपणाने त्यांच्या राहिलो. भाजप काय करतं की प्रत्येक ठिकाणी एक डायरेक्ट उमेदवार त्यांचा, जसा एक गद्दार दिलाय आणि दुसरा असं दाखवतात की हा तिसरा उमेदवार हा भाजप विरोधात आहे, पण तो छुपा भाजपचाच समर्थक असतो. भाजपच्या विरोधातली जी मतं आहेत ती फोडणारा तो उमेदवार असतो. आणि मग चित्र रंगवलं जातं की या मतदारसंघात तिरंगी लढाई, इकडे तिरंगी वगैरे नाही, इकडे लढाई आहे ती तिरंग्यासाठी लढाई आहे, तिरंग्यासाठी लढाई आहे. आणि त्या तिरंग्याच्या मदतीला आपला छत्रपतींचा भगवा झेंडा मजबूतीने दिल्लीला जाणार आहे. मला शिर्डी मतदारसंघ हा काही नवा नाहीये. इकडे बरेचसे शेतकरी आलेले दिसत आहेत, आलेत ना? आणि मला आठवत आहे, मला वाटतं गेल्याच दिवाळीच्या सुमारास मी शिर्डीमध्ये आलो होतो. दुष्काळ, पिकं सुकून गेली होती, पाऊस लागला होता, आठवत आहे मला ते. संपूर्ण पीक करपून गेलं होतं आणि आपण मात्र भिजत दुष्काळाची पाहणी करत होतो. आणि तो चटका लावणारा प्रश्न शेतकऱ्यांनी मला विचारला, तो आजही माझ्या मनावरती कोरला आहे की अन्नदाता, देशाचा अन्नदाता हा मला विचारत होता की उद्धवजी आता सांगा आम्ही खावं काय? म्हणजे एवढी वाईट अवस्था या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची झाली तरी सुद्धा कोणी तुमच्याकडे ढुंकून बघायला तयार नाही. बघितलं का नंतर दुष्काळाची किंवा नंतरच्या आपत्तीची काही नुकसान भरपाई मिळाली? आणि तेव्हा तुम्हीच सांगितलं होतं मला की साहेब, ह्या निळवंडे धरणाचं पाणी जर वेळेत सोडलं असतं ना तर आमची पिकंही करपली नसती. आज सुद्धा आमची सोन्यासारखी पिकं, हे सोनं आज सुद्धा आमच्या हाताशी लागलं असतं. आणि मग मी चौकशी केली, निळवंडे धरण बांधून तयार झालं होतं, पण मोदीजींना उद्घाटनासाठी वेळ नव्हता म्हणून टेस्टी माझ्या शेतकऱ्याचं पीक करपलं तरी चालेल, पण मोदींची तारीख मिळत पिकं करपवून टाकली होती, शेतकऱ्यांचं आयुष्य नासून टाकलं होतं.
जे सांगतायत की आम्ही निळवंडे धरण केलं, मग मधल्या 2.5 वर्षामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आणि मी मुख्यमंत्री असताना निळवंडे धरण, त्याचे कालवे, इतर पाण्याच्या योजना याच्यासाठी हजारो कोटी रुपये दिले, ते कुठे गेले? आणि मोदीजी येऊन गेले इथे नगरला, ते 50 वर्ष हे धरण खोळंबलं होतं, 50 वर्ष. मध्ये अटलजींचं सरकार येऊन गेलं, त्याच्यानंतर आपलं युतीचं होतं, मग तुमचं देवेंद्राचं होतं. मग 50 वर्ष लटकवलेलं काम तुम्ही गद्दारी करून सरडल्यानंतर वर्ष 6 महिन्यात झालं. हे पटते तुम्हाला? म्हणजे दुसऱ्याचं पोर कडेवर घ्यायचंच, पण त्याच्यावरती आपला शिक्का मारून टाकायचा. ही अशी यांची भाजपची वृत्ती आहे. आणि मी थोरात साहेबांना धन्यवाद देतोय, कारण त्यांनी उघडपणाने एका अपक्ष उमेदवार बोलले. हेच महत्वाचं काम आहे की आपल्या विरोधातली मतं नासवायची कशी हे भाजपला चांगलं कळतंय. आणि मला खात्री आहे की ही लढाई मी म्हटलं तसं तिरंग्यासाठी आहे, लोकशाहीसाठी आहे. हे जे लोकशाही संपवायला निघालेत, हुकुमशाह विरुद्धचं एक सुद्धा मत असता कामा नये. मशाल म्हणजे मशालीलाच मिळालं पाहिजे. आणि जे अपक्ष उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांना मी सांगतो की तुम्ही सुद्धा हे पाप करू नका. हे पाप आहे, कारण देश हुकुमशाहीच्या उंबरठ्यावर असताना, संपूर्ण देशामध्ये हुकुमशाही विरुद्ध आगडोंब पेटला असताना तुम्ही लोकशाहीला अपशकुन करू नका, अजिबात करू नका. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान वाचवण्यासाठी आम्ही मैदानात उतरलोय, हातामध्ये मशाल घेऊन उतरलेलो आहोत. तुम्ही आम्हाला अपशकुन करू नका, कारण तो देशाचा घात ठरेल. महामानव बाबासाहेबांचा तो घात. म्हणून त्याही समाजाचे जे सगळे माझे माता भगिनी आणि बांधव आहेत त्यांनाही विनंती करतोय की कृपा करून डोळे उघडे ठेवून मतदान करा. आणि मोदीजी, मला तुमच्याबद्दल आदर होता असं म्हणावं लागेल, कारण काल तेलंगणामध्ये त्यांची सभा झाली आणि यांना सगळीकडे जिथे जातात तिथे फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे दिसतोय. मग गेले, अहो मी महाराष्ट्रात तुमच्या विरुद्ध उभा आहे, ही बघा माझी निवडणूक रोख आहे, माझ्या सोबत आहेत, हे माझी संपत्ती आहे, माझं वैभव आहे. पण काय झालं कोणास ठाऊक. म्हणजे मला त्यांच्याबद्दल मी आदर होता असं का म्हणतोय, कारण परवा जळगाव आपली शिवसेनेची, त्याच्यात आपले वकील असीम सरोदे यांनी भाषण करताना सांगितलं की मोदीजी झोपतच नाही.
आणि जो झोपत नाही त्याच्या शरीरावरती आणि बुद्धीवरती दुष्परिणाम होतो असं वैद्यकीय शास्त्र सांगतं. अरे तुम्ही तरी जरा एवढी निर्दयीपणा दाखवू नका, मोदीजींना आराम द्या, जरा जरा झोपवा त्यांना थोडं. कारण झोप नसल्यानंतर तुम्ही ठरवायचं की आता आपला देश हा कोणाच्या हातात द्यायचा आहे. कारण मोदीजी तेलंगणात भाषण करताना काय म्हणाले, कोण कुठला तरी तो पित्रोदा, काय त्याचा संबंध नाही, काँग्रेस त्याला काढूनही टाकला, काहीतरी बडबडला, पण तोच मुद्दा केला. तिथे काय बोलले की मी महाराष्ट्राच्या लोकांना विचारतोय, तेलंगणात बोलतायत, महाराष्ट्र के जनता को मैं पूछ रहा हूं, बाळासाहेबांच्या नकली सेनेचे सगळे सरदार आहेत त्यांना विचारतोय. आणि त्याही पेक्षा पुढचं वाक्य बोलले ते भयंकर आहेत. मोदीजी तुम्ही माझ्याशी लढा, पण माझ्या आई वडिलांचा अपमान केला तर मी सहन करणार नाही. तुम्ही कोणी असाल तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही. काय म्हणाले मोदी की बाळासाहेबांच्या नकली संतान को मैं पूछ रहा हूं, मैं नकली, अरे बेअकली, बेअकली माणूस आहे हा. माझा अपमान नाही, माझ्या देवता समान माझ्या माचा अपमान आहे, बाळासाहेबांचा अपमान आहे. आणि मोदीजी तुमच्यावरती आई वडिलांचे संस्कार कदाचित झाले नसतील, माझ्यावरती झालेले आहेत. मी सुसंस्कृत घराण्यातला आहे, घराणेशाहीचं वावडं तुम्हाला असेल, तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव सांगायला, आईचं नाव सांगायला लाज वाटत असेल. तुम्ही तुमच्या आईला फक्त नोटबंदीच्या रांगेमध्ये उभं केलं, मतदानासाठी रांगेमध्ये उभं केलं, हे पाप तुम्ही केलं. नव्वदीच्या घरातल्या मातेला तुम्ही तुमच्यासाठी वापरलं. तसा तेवढा मी निर्दयी नाहीये, कारण आमचं हिंदुत्व हे पितृदेव भव, मातृदेव भव, गुरुदेव भव हे सांगणारं आमचं हिंदुत्व आहे. आणि जास्त तुम्ही बोलण्याचा प्रयत्न करू नका. बाळासाहेबांचं नकली संतान पहिलं म्हणजे बाळासाहेब बाळासाहेब बोलण्याच्या आधी हिंदू हृदय सम्राट बोलायला शिकावं, नाहीतर मी तुम्हाला शिकवणी लावतो. तुमची जीभ जर वळत नसेल हिंदू हृदय सम्राट बोलायला तर माझा महाराष्ट्र ती वळून दाखवेल तुम्हाला हिंदू हृदय सम्राट कसं बोलायचं. आणि माझीच सही तुम्ही घेतली होती, माझीच सही घेतली होती 2014 साली राष्ट्रपती, ज्याला आज तुम्ही नकली संतान म्हणताय, नकली माणसा, तेव्हा तुम्हीच माझी सही घेतली होती. आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवार हे नरेंद्र मोदी असतील. 14 साली घेतली, 19 साली घेतली, आज नाही वाटली तेव्हा माझी सही घ्यायला.
आता उद्या येत आहेत, शिवाजी पार्कला येतील, बाळासाहेबांवरती जातील, नाग रगडतील, स्टेजवर जाऊन बाळासाहेबांची आठवण काढून ढसा ढसा रडतील. हो, हे नकली माणसं आहेत, एकली माणसं आहेत. उघड बोलतो, कारण मला जर नकली संतान म्हणत असाल तर तुम्ही सुद्धा नकली आणि बेअकली आहात.